तासगाव नगर परिषद निवडणूक प्रभाग क्रमांक 5, सौ रेखा अजय चव्हाण यांचा जनतेशी संवाद. प्रभाग क्रमांक 5 मधील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट यांच्या उमेदवार सौ रेखा अजय चव्हाण यांनी आज प्रसारमाध्यमांशी संवाद साधत प्रभागातील विविध प्रलंबित प्रश्नांवर सविस्तर चर्चा केली. यावेळी बोलताना त्यांनी प्रभागातील प्रमुख समस्यांवर तोडगा काढण्यासाठी अजितदादांकडून निधी आणून सर्व कामं पूर्ण करण्याचं ठोस आश्वासन दिलं. मतदारांना आवाहन करताना त्यांनी सांगितलं की उद्या दिनांक 2 डिसेंबर रोजी घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून मला आणि आमच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा. प्रतिनिधी प्रकाश माळी.
नमस्कार, मी सौ रेखा अजय चव्हाण. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमधून उभी राहीन, अजितदादा गटातून उभी राहिले आहे. माझे चिन्ह हे घड्याळ आहे. मी प्रभाग क्रमांक 5 या वार्डमध्ये उभी राहिले आहे. प्रभाग क्रमांक 5 ब हे वॉर्ड आहे आमचा. त्यामुळे ह्या वॉर्डमध्ये भरपूर काही अस्वच्छता आहे. मुलांच्या शाळेंचा ट्रॉफीचा खूप म्हणजे खूप भयंकर अस्वच्छता आहे. प्लस रस्त्यांचं व्यवस्थित रस्ते पण नाही आहे. प्लस पाण्याची पण समज. मी एक सर्वसामान्यच महिला आहे. त्यामुळे कचऱ्यांचं पण भरपूर काही जिथे तिथे ते आपण पूर्ण करून घेऊ आणि ह्या प्रभाग क्रमांक 5ला स्वच्छते करून दाखवू. त्यासाठी मला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतून उभारण्याची ही संधी मिळाली आहे. त्यामुळे तुम्ही मला ह्या भरघोस मतांनी, मला बहुमत मतांनी विजयी करून आणा. घड्याळ ह्या चिन्हाला बटन दाबून आमच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी, बहुमत मतांनी विजयी करा.